पोलीस डिपार्टमेंट तुम्ही थांबा, तुम्ही थांबा दोन मिनिट. तुम्ही जायचं नाही, तुम्ही थांबा.
खाली बसून घ्या, अजित भैया बोलतील, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
अशा नेत्याला इथं त्रास होतोय. काँग्रेस पक्षानं हे हे हा जो प्रस्ताव आहे भारतीय आपल्या राष्ट्रीय भारतीय काँग्रेस पक्षानं मंजूर, अमित भैयांनी मंजूर केलेला रस्ता आहे आणि ह्या रस्त्याचं रीतसर उद्घाटन होत असताना उगा आपल्या पोटाला कीळ लागली म्हणून इथं या भाजपच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उगाच रोड शो करण्याचं काम, या ठिकाणी कामाचं श्रेय घेण्याचं काम या भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलंय. ही काँग्रेस पक्षाने काम मंजूर केलंय, इथं आदरणीय अमित देशमुख साहेबांनी काम मंजूर केलंय आणि ते कायद्यात बसून या कामाचे आदेश प्राप्त झाले असताना सुद्धा या कामाला विरोध करण्याचं काम भारतीय भारतीय काँग्रेस भाजप या ठिकाणी करताय. मी त्यांचा निषेध करतो. विकासाच्या विकासाच्या
नाही पडत.
ए उमेश, जवळ थांब, जवळ थांब, कुणाला हात लावू नको, जवळ थांब.
जेव्हा महानगरपालिकेची इथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होणार आहे आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचे पाईप यायला अजून दोन तीन महिने लागणार आहेत, तेव्हा इथं विकास कामाचं ढोंग करण्याचं काम इथल्या आमदारांनी केलेलं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण झाल्याशिवाय महापालिका तिथं एनओसी देत नाही आणि एनओसी असल्याशिवाय असं कुठल्याही पद्धतीचं विकासाचं काम करता येणार नाही, असे सक्त आदेश महापालिकेचे असताना सुद्धा ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्व ही स्टंटबाजी जी आमदारांनी केली होती, आपण पाहिलं होतं की प्रत्येक चौकामध्ये दहा कोटीचं काम, तीन कोटीचं काम, एक कोटी, कुठं गेले सगळे कोटी? हवेत गेले. फक्त निवडणुकीच्या तोंडावर अशी स्टंटबाजी करण्याचा हा ट्रेंड इथल्या आमदाराचा आहे आणि म्हणून इथं दिशाभूल आम्ही अजिबात जनतेची करू देणार नाहीये. जेव्हा तुम्हाला माहिती आहे की महापालिकेच्या आम्ही सिटी इंजिनियरला बोललो, आयुक्तांना बोललो, रोड कारकुनांना बोललो, तिथल्या जेईला बोललो, त्यांनी आम्हाला सांगितलं अशी परवानगी नाहीये. मग परवानगी नसताना काम कसं काय होतंय? मग स्टंटबाजी करायचं काय कारण आहे? लोकांच्या पैशाचा नाश तुम्ही करताय, जनतेच्या पैशाचा नाश तुम्ही करताय आणि फक्त निवडणुकीच्या तोंडावर स्टंटबाजी तुम्ही करताय. हे भारतीय जनता पार्टी खपवून घेणार नाही. ह्याच्यासाठी आम्ही
भाजपाचा जो विरोध आहे तो भाजपाचा जो विरोध आहे तो तात्विक विरोध आहे आणि विकास काम हे चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
अहो, विकास काम हे भारतीय जनता पार्टी करतंय. साडेतीनशे कोटीची योजना आपण जी लातूर शहरामध्ये करतोय ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, ती पूर्ण झाल्याशिवाय कशाचीच विकास कामाची एनओसी आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून जेव्हा आपल्याकडे एनओसी नाहीये, तुम्ही इथं विकास कामाचं भूमिपूजन कसं करता? एनओसी मिळाल्याशिवाय तुम्ही भूमिपूजन करू शकत नाही. तरी सुद्धा मुंबईवरून यायचं, दहा ठिकाणी फक्त नारळ फोडायचे आणि ते काम होतंय का काय त्यांचं काही घेणं देणं त्यांना नाहीये. हे आपण विधानसभेत सुद्धा पाहिले. चौका चौकामध्ये कोट्यावधीचे बॅनर लागलेले, कुठे आहेत कामं ते? कुठं झाले का काम ते? याची चाचपणी करा आणि त्यांना प्रश्न विचारा की तुम्ही ह्याचा हिशोब देणार आहात का नाहीये, हा विषय आहे.
लातूरच्या विकासाला भाजप खीळ घालते म्हणतात.
अहो, मी तेच आम्ही तेच म्हटलो की तुम्ही स्टंटबाजी कशाला करताय? जेव्हा जे- जेव्हा तुमच्याकडं महानगरपालिकेची एनओसी नाहीये काम करायला, इथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होणार आहे, पाईप नसल्यामुळे तो कंत्राटदार त्याला एक महिना लागणार आहे. पाईप आल्याशिवाय, अंडरग्राऊंड ड्रेनेज झाल्याशिवाय इथं विकास काम होऊ शकत नाही. म्हणजे आता तुम्ही भूमिपूजन करणार आणि समजा रस्ता केला आणि महिनाभरात त्याला खोदून टाकला, पैशाचा नाश कोणाचा होतोय? आमच्या शासनाचा होतोय. आमच्या लोकांना त्याचा त्रास भोगावा लागणार आहे. तुम्ही स्टंटबाजी करून निघून जातात, पण भोगायचं कोणाला? जनतेला आहे. विकास कामाला खिल्ली नाहीये, या स्टंटबाजीला आम्ही खिल्ली मारतोय. भारतीय जनता पार्टी विकासाच्या पाठीमाग आहे. ही जी अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना ही भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. फक्त ह्यांना स्टंटबाजी करायचा ट्रेंड जो विधानसभेत सुद्धा आपण जो पाहिलाय तोच ते महापालिकेमध्ये करू इच्छित आहेत. ह्यांना मला विचार म्हणजे एवढ्या येड्यात काढतात का लोकांना? दहा दहा कोटीचे बॅनर तुम्ही लावले शहरभरामध्ये, अजिबात चालणार नाही. भैया
दहा मध्ये तीन महिने झाले उद्घाटन.
अमित देशमुखचा धिक्कार असो.
भारतीय जनता पक्षाचा अमित देशमुखचा अरे अमित देशमुख, अमित देशमुख, अमित देशमुख लबाड लांडग.
ए दोन मिनिट, ए दोन मिनिट,
तीन महिने झालं उद्घाटन झालं.
जरा बोलू नका, बोलू नका, दोन मिनिट जरा शांत राहा. ए संतोष,
भैया, काय सांगाल, आज विकास कामांचं उद्घाटन करायला आल्यानंतर भाजपा आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत, काय सांगाल?
नाही,
ए दोन मिनिट थांबा.
इथल्या इथल्या
खोटं बोलायचं नाही. पंधरा वर्ष शून्यच काढला लातूरला.
दादा, दोन मिनिट.
नाही, एकदा
दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
त्यांना मी बोलतो ना, त्यांना बोलूयात आपण. या, अहो बोलतो मी, फक्त एकटाच जाऊन बोलतो, एकटाच जाऊन बोलतो. बोलतो मी, बोलतो, अहो मी जाऊन बोलतो, बोलायला काय अडचण आहे?
भैया तुम्ही समजदार आहेत.
काय काय विषय बोलू द्या फक्त.
तुम्ही
आम्ही काही निषेध वगैरे करणार नाही, आम्हाला बोलू द्या. तिथे तिथंच राहतील हे. मी मी जातो.
थांबा भैया.
मी मी जातो.
मी आपल्याला विशेषतः नागरिकांची, खरं म्हणजे इथं उपस्थित जे नागरिक आहेत त्यांची गैरसोय होते. लातूरमध्ये कायदा कुणी आपल्या हातामध्ये कधी घेतलेला नाही आणि आज कायदा कोणीतरी हातामध्ये घेत आहे याचं दर्शन लातूरकरांना होत आहे. आज इथं एखाद्या पुढाऱ्याने यावं, पुढारपण करावं याची आवश्यकता नाही. निवडणुका आहेत त्याच्यासाठी आणि निवडणुकांमध्ये ते होईल. निवडणुका झाल्यानंतर समाजाची सेवा करायची असते आणि समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न करत असताना याच्यामध्ये जर कोणी व्यत्यय आणत असेल तर मला असं वाटतं की लातूरकर वेळीच ओळखून न्याय निवाडा करतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही. आज या परिसरामध्ये जे नागरिक या ठिकाणी वास्तव्य करतात त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि म्हणून या कुठल्याही आव्हानाला पेलून आम्ही मार्ग काढणार हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. खरं म्हणजे नागरिकांची मला क्षमा मागावीशी वाटते, कारण मी आज इथं आल्यामुळे तुमची अडचण झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा शब्द आज आम्ही आपल्याला या निमित्तानं देतो. निवडणुका आता काही काळामध्ये होऊ लागतील आणि या निवडणुकांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज या विकास कामांच्या शुभारंभाच्या शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं देऊ इच्छितो. विकास कामं ही दर्जेदार झाली पाहिजेत, गुणवत्ता पूर्ण झाली पाहिजेत.
आणि सामान्य माणसाच्या उपयोगाला ही विकास कामं आली पाहिजेत, या सूचना लातूर शहर महानगरपालिकेच्या आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी देऊ इच्छितो. मी आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आज आपण मोठ्या संख्येनं या आपल्या प्रभागातल्या महत्त्वाच्या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहिला. अशाच पद्धतीनं या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या विकास कामांना आपल्याला गती देण्यासाठी हा लढा सदैव सुरू राहील आणि लातूर शहर महानगरपालिका आणि विशेषतः लातूर लातूरची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला कुठेही धक्का न लावता या पुढच्या काळामध्ये लातूरकराला साजेसा विकास हा काँग्रेस पक्षाकडनं साध्य केला जाईल, हा शब्द मला आज आपल्या निमित्तानं या ठिकाणी देऊ इच्छितो. सुंदर पाटील आणि आमचे इथले सगळे सहकारी, त्यानंतर लक्ष्मीकांत मंठाळे, आता हे सगळे निवडणुका लागण्याची वाट पाहत आहेत. कधी निवडणुका लागतील आणि कधी आम्हाला उभं राहता येईल, आहे की नाही? त्यामुळं लातूरकरांच्या सेवेसाठी येणाऱ्या काळामध्ये या आमच्या सगळ्याच सहकाऱ्यांचा पुढाकार राहील, हा देखील शब्द आज या निमित्तानं देऊ इच्छितो. मुद्देताई या ठिकाणी आहेत, महिलांचं नेतृत्व ते या ठिकाणी करतायत. विद्याताई पाटील या ठिकाणी आहेत, त्या देखील महिलांचं नेतृत्व या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या भेटीगाठी घेणं, त्यांच्या समस्या काय आहेत हे समजून घेणं, याकडं अधिक लक्ष आपण सगळ्यांनी द्यावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये या प्रभा प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाचे सारे उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येतील असा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. मी डॉक्टर भातांबरे इथं आलेले आहेत, विशेष करून त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला याबद्दल आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
अमित देशमुखांनी आज या रस्त्याचं भूमिपूजन केलेलं आहे आणि पहिल्यांदा लातूरचा इतिहास पहिल्यांदा भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. काय कारण आहे, काय सांगाल?
नाही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे जनतेची दिशाभूल झालेलं सहन करू शकत नाहीत. विधानसभेमध्ये सुद्धा प्रत्येक चौका चौकामध्ये कोट्यावधी रुपयाचे बॅनर लावून विकास कामाचं भूमिपूजन करण्याचं सोंग त्यांनी केलं. आज एकही काम तिथं पूर्ण झालेलं नाहीये आणि म्हणून आता महानगरपालिकेची निवडणूक समोर तोंडावरती आहे, त्याच्यासाठी पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचा जनतेचा कार्यक्रम ह्यांनी चालवलाय, स्टंटबाजी करतायत. आणि ह्याचं ह्याचं प्रमाण हे आहे की मी सिटी इंजिनियरला बोललो, रोड कारकुनला बोललो, झोन प्रमुखाला बोललो, जेईला बोललो आणि सगळ्यांना विचारलं की इथं त्यांना काम करण्याचे आदेश आहेत का किंवा परवानगी आहे का. त्यांनी आम्हाला सांगितलं की जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेजची इथं काम होत नाही, जोपर्यंत एन ओ सी महापालिकेची त्या संदर्भात दिली जात नाही, कुठलंही काम इथं होऊ शकत नाही. मग कशाला दिशाभूल करायची, कशाला तुम्ही वेड्यात काढता लोकांना? म्हणजे फक्त निवडणूक आल्या की फक्त तिथं बॅनर लावायचे, एवढे एवढे कोटी आम्ही दिले असं म्हणायचं आणि वेड्यात काढायचं, हे कशाला सोंग करता? आणि समजा इथं जर रोड आज केला आणि एक महिन्याभरानंतर ते मोठे पाईप अंडरग्राऊंड ड्रेनेज वाल्याचे जर आले आणि त्यांनी पुन्हा जर रोड खणला, कोणाचे पैसे वाया जाणार आहेत? हे पैसे जनतेचे पैसे आहेत, ह्यांना काही फरक पडत नाही. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या नावानं दहा वर्ष ती कमान लागली, तिथे अनेक लोक ऍक्सिडेंटनं मरून गेले. सत्तर लाख रुपये ते कमानीचे खर्च करून नंतर त्यांनी त्यांचा मूड बदलला, त्यांनी ती कमान पाडून टाकली. ही संस्कृती आहे इथली. इथं आपल्या विभागीय क्रीडा संकुलाला पंधरा वर्ष लागतात, जिल्हा रुग्णालयाला दहा वर्ष लागतात, इथं नाट्यगृहाला आठ वर्ष लागतात, अजूनही हे काम पूर्णत्वास नाहीये. आणि ह्यांनी भाषण ठोकतात तिथं विधानभवनामध्ये, जसं काही तिथं बसल्यानंतरच आमच्या इथं सगळे कामं मार्गी लागणार आहेत. आणि मुंबईवरून जेव्हा वेळ मिळतो रविवारी इथं लातूरला येण्याचा, येतात दहा ठिकाणी उगं काहीतरी सोंग करतात, नौटंकी करतात, तिथं दिशाभूल लोकांची करतात. हे कसं सहन होईल तुम्ही मला सांगा? जनतेला दिशाभूल करण्याचं काम जर ते करत असतील तर भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता शांत बसणार नाही, त्याला चोख असं उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
काय नेमका विरोध केलाय,
काय म्हटलं?
काय नेमका विरोध केलाय आज आपण?
आम्ही त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांच्यासोबत खरं तर आम्हाला संवाद साधायचा होता, पण आपण पाहिलेलं आहे संवाद तर कधीच होत नाही, कसल्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून मिळत नाही, कुठल्या विषयावरती स्टेटमेंट आपल्याला मिळत नाही. आपण पाहिलं असेल की जेव्हा विभागीय क्रीडा संकुलाचा विषय चालू होता, एवढा मोठा प्रोजेक्ट जेव्हा लातूरला येणार होता, त्यांनी काय केलं, तिथं दत्तात्रय भरणे साहेबांची भेट घेतली आणि तो मुरुड अकोल्याला कसा हलवायचा ह्याच्या संदर्भात त्यांनी पत्र दिलं. जिल्हा रुग्णालयासंदर्भात एक तरी पाठपुरावा झालाय का हो? आज नाट्यगृह आठ वर्ष झालं तिथं बंद आहे, त्याच्या संदर्भात काय? आज सकाळचा दाखला घेऊन ते विधानभवनात भाषण मानतात की एवढे पाईप फुटलेत, एवढं पाण्याचं पिवळं पाण्याचा प्रश्न वगैरे वगैरे. अहो पंधरा वर्ष तुम्ही काय झोपला होतात काय? तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता होती, तुम्ही इथले पंधरा वर्ष झाले आमदार आहेत आणि आज तुम्ही विधानभवनामध्ये निवडणुकीच्या तोंडावर भाषण करता की हे पाणी कुठून आलं, पेपर असा म्हणतोय. तुम्ही काय पेपर वाचले नाहीत का पंधरा वर्ष या लातूर शहरातले काय अडचणी होत्या ते? आत्ता फक्त स्टंटबाजी करण्याचा जर उपक्रम या ठिकाणचे आमदार करत असतील तर मला वाटते फक्त जनतेची ह्याच्यामध्ये दिशाभूल होते, लोकांना वेड्यात काढण्याचं काम करण्यात हे तर प्रमाण आहेत. दोन हजार चौदाचा तुम्ही जाहीरनामा काढून बघा, दोन हजार एकोणीसचा काढून बघा, चोवीसचा काढून बघा, फक्त स्टंटबाजी करण्याचा कार्यक्रम हे करतात.
काय असेल?
आमची भूमिका ही आहे आमची भूमिका ही आहे की अशा पद्धतीचे अनधिकृत आणि स्टंटबाजी करणारे कार्यक्रम आपण बंद करावे. अधिकृतपणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून कार्यक्रम झाले पाहिजेत. हे काय आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीये, वाटलं तेव्हा बॅनर लावलं, वाटलं तेव्हा नारळ फोडले, असं प्रशासनाचं अपमान केल्यासारखं आहे, आपल्या प्रक्रियेचा अपमान केल्यासारखं आहे. कुठल्याच शासकीय माणसाला काही माहिती नाही, तुम्ही येता बॅनर लावता, तिथं नारळ फोडता आणि लोकांना वेड्यात करता. अहो एवढे कामं दोन दोन महिन्यापूर्वी त्यांनी गाव भागामध्ये असेल, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये असेल, त्यांनी भूमी भूमिपूजन केले. कुठे आहेत ती कामं आज? फक्त स्टंटबाजीचा कार्यक्रम आहे. हे खपून घेणार आहेत का? पैसे कोणाचे वाया चाललेत? लोकांचे पैसे वाया चाललेत. मग हे आम्ही सहन करणार नाही. आमची फक्त एवढीच मागणी आहे की रीतसर अधिकृतपणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला विश्वासात घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही सन्माननीय आमदार आहात, लोकांचे इथले प्रतिनिधी आहात, तुमचा त्या ठिकाणी दायित्व आहे की आपण पूर्ण प्रशासनाला कॉन्फिडन्समध्ये घेऊन काम केलं पाहिजे. कोणालाच काही पत्ता नाही, कुठलं काम आहे माहिती नाही, कुणा कुठल्या अधिकारानं करतायत माहिती नाही, त्यांना कसल्याच पद्धतीचा निरोप नाही. रविवार शोधला, तिथं बॅनर लावलं, स्टेज उभं केलं आणि नारळ फोडले, झाला का कार्यक्रम?
काँग्रेसकडून असं सांगण्यात येते की रीतसर निधी मंजूर झालेला आहे, त्यानंतरच कामाचं भूमिपूजन होत आहे.
मी मी तुम्हाला सांगितलं की आज आपल्या इथे शेकडो कोटीचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे. महानगरपालिकेचे सक्त निर्देश आहेत आणि त्यांनी तसं पत्रकही काढलेलं आहे की जोपर्यंत तिथे अंडरग्राऊंड ड्रेनेज संदर्भातली एन ओ सी मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही इतर कुठलंही विकास काम करू शकत नाही. असं स्पष्ट असताना हे कशाला सोंग करताय तुम्ही? जनतेचे पैसे तुम्हाला काही त्याची किंमत नाही का? असंच होतंय ना, किंवा निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला फक्त स्टंटबाजी करताय, एवढंच सिद्ध होतंय आणि ह्याचा आम्हाला प्रखर असा विरोध आहे.
दादा, या कामाची एनओसी देखील नाही आहे. एनओसी नसताना या कामाचं उद्घाटन होतंय, तर याची तक्रार किंवा महानगरपालिका
ह्याची तक्रार आम्ही रीतसर महानगरपालिकेमध्ये करणार आहोत. उद्या आयुक्त मॅडमला आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेट घेऊन ह्यांना असा असं भूमिपूजन अधिकार आहे का नाही या संदर्भातली आम्ही चर्चा करू. अधिकार नाहीये, मी सर्वांना त्या ठिकाणी प्रशासनाला बोललेलो आहे. त्यांच्याकडून आम्हाला अशा सूचना मिळाल्या की आम्हाला काहीच माहित नाही काय होऊ लागलंय, म्हणून यांना फक्त रविवार शोधून त्यांनी आले, तेवढा वेळ मिळाला, दहा ठिकाणी बॅनर उभे केले, आपले कार्यकर्त्यांना सांगून टाकलं. प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का लातूर शहर म्हणजे? अहो यांचे कार्यकर्ते बॅनर लावतात, तिथं नारळ फोडतात, प्रायव्हेट प्रॉपर्टी दिसली का? जनतेचा पैसा आहे, कार्यकर्त्याचा नाहीये. प्रशासनानं आमच्या देवेंद्र भाऊंनी तिथं शासनाच्या माध्यमातून लातूर शहराच्या विकासाला जे पैसे पाठवलेत त्याची काळजी घेण्याचं दायित्व आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आहे. आणि जर त्यांनी अशी दिशाभूल करत असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही.
भैया हिंदी में चल फास्ट विचार प्रश्न. आज आपने यहाँ पर जो विकास काम हो रहा था उस, उसके खिलाफ आपने मोर्चा निकाला है, क्या कहेंगे इसके बारे में?
ये हमारा इतना ही कहना है कि जब तक आपको प्रशासन के तौर से अधिकृत N O C underground drainage के काम के संदर्भ में नहीं मिलती तब तक आप काम चालू नहीं कर सकते, ऐसे महापालिका के सख्त निर्देश है. आपको पता होते हुए भी आपकी प्राइवेट प्रॉपर्टी लातूर के समझकर आप आपके कार्यकर्ताओं को बैनर लगाने बोलते हो, आप वहां पे नारियल लाते हो, फोड़ते हो और आप चले जाते हो. ये क्यों? ये कोई आपके घर का पैसा है क्या? आप ऐसे जनता की दिशाभूल नहीं कर सकते. अगर आपको काम करना है तो आपको एन ओ सी लेनी चाहिए थी और एन ओ सी के बाद ही काम करना चाहिए था. मतलब आज अगर आप काम करोगे और समझो सात दिन के अंदर अगर अंडरग्राउंड ड्रेनेज का काम यहाँ पे होता है तो वो पैसे कहाँ चले गए? वो पैसों का कौन नुकसान भरपाई करेगा? इसकी जवाबदारी कौन लेगा? ये कैसा है? ये ये सब चीज़ें वो नहीं सोचते हैं. जैसे आपको मैंने एक उदाहरण दिया कि यहाँ पे स्वर्गीय विलासराव जी देशमुख साहब का वहाँ पे कमान बननी थी, एक गेट बनना था, वो गेट पूरा हुआ, सत्तर लाख रुपए खर्च किए गए और उन्हों, उनको उन्हें बाद में लगा कि उस, उनका मूड चेंज हो गया. उन्होंने कहा कि ये हमें नहीं चाहिए. अरे भाई, घर के पैसे नहीं है, नहीं चाहिए. में ऐसे आ गया कि हमें नहीं चाहिए, नहीं होगा, ऐसे नहीं होता है. यहाँ पे अंडरग्राउंड ड्रेनेज का काम पूरा होगा, उसके बाद एन ओ सी ली जाएगी और फिर रोड का काम होगा. ये हमारा कहना है. हमारा कोई विकास काम में अड़चन लाने का कार्यक्रम नहीं है.
अगला स्टेप क्या रहेगा?
अगला स्टेप यही है कि हम आयुक्त मैडम से मुलाकात करेंगे, उनको कहेंगे कि ये जो भी इलीगल एक्टिविटी यहाँ के स्थानिक के आमदार कर रहे हैं उसके खिलाफ कुछ तो कार्रवाई की जाए.
भारतीय जनता पार्टीचा.
एक मिनिट सर, एक मिनिट.